श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. 21 जून शुक्रवारी ज्येष्ठ पौर्णिमा आलेली आहे. या दिवशी पौर्णिमा तिथी ही सकाळी 7 वाजून 31 मिनिटांनी सुरू होणार असून 22 जूनला सकाळी 6 वाजून 37 मिनिटांनी पौर्णिमा तिथी संपणार आहे. या दिवशी आपल्याला रात्री झोपण्यापूर्वी एके ठिकाणी 5 रुपयाचं एक नाणं ठेवायचं आहे. त्यासोबतच चंद्रप्रकाशामध्ये काही वस्तू आपल्याला ठेवायच्या आहेत. पौर्णिमा जी असते तर ती अत्यंत खास मानली जाते. प्रत्येक महिन्याची जी पौर्णिमा आहे तर त्या त्या पौर्णिमेला त्या त्या दिवसाचे विशेष असे महत्त्व असते. ज्येष्ठ महिन्यामध्ये येणारी पौर्णिमा ही वटपौर्णिमा म्हणून ओळखली जाते आणि या दिवशी सौभाग्यवती स्त्रिया पतीच्या दीर्घायुष्यासाठी वटसावित्रीचे व्रत करत असतात, वडाच्या झाडाची पूजा करत असतात आणि उपवास करत असतात. त्यासोबतच माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी काही उपायसुद्धा केले जातात आणि त्यापैकीच हे जे उपाय आहेत तर ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आता आपल्याला या उपायासाठी काय करायचं आहे तर फक्त आपल्याला या उपायासाठी थोडेसे दूध आणि 5 रुपयाचं नाणं लागणार आहे. रात्री झोपण्या अगोदर कधीही तुम्ही हा जो उपाय आहे तर तो केला तरीसुद्धा चालेल. तसेच ज्येष्ठ पौर्णिमा जी आहे तर तीसुद्धा अत्यंत महत्त्वाची असते आणि प्रत्येक पौर्णिमेलासुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. 5 रुपयाचं एक नाणं आपल्याला घ्यायचं आहे. आपल्या आर्थिक समस्या नष्ट व्हाव्यात, घरामध्ये पैसा यावा, आलेला पैसा घरामध्ये टिकावा, माता लक्ष्मी घरामध्ये स्थिर व्हावी यासाठी हा उपाय करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला एक चांदीचं किंवा चांदीचं नसेल तर तांब्याचं भांडं किंवा पितळेचं किंवा स्टीलचं एक छोटीशी जी वाटी आहे किंवा तुम्ही पेला घेऊ शकता तर हे घ्यायचं आहे आणि यामध्ये कच्चे गाईचे दूध घ्यायचे आहे. दूध हे गाईचेच असावे, देशी गाईचे दूध आपल्याला घ्यायचे आहे आणि हे दूध कच्चेच वापरायचे आहे, तापवलेले दूध वापरायचे नाही. यानंतर यामध्ये आपल्याला थोडीशी हळद टाकायची आहे आणि थोडीशी खडीसाखरसुद्धा टाकायची आहे. आणि यानंतर काय करायचं आहे तर 5 रुपयाचं नाणं जे आहे तर ते आपल्याला घ्यायचं आहे आणि ते माता लक्ष्मीसमोर ठेवायचं आहे. म्हणजे बघा, हे जे करायचं आहे तर ते आपल्याला सकाळी करायचं आहे. म्हणजे सकाळी उठल्यानंतर आपलं स्नान वगैरे आटोपल्यानंतर तुम्ही जेव्हा देवपूजा कराल तर त्यानंतर तुम्हाला हे 5 रुपयाचं नाणं घ्यायचं आहे. एका भांड्यामध्ये दूध घ्यायचं आहे, त्यामध्ये हळद आणि खडीसाखर टाकायची आहे आणि त्यामध्ये तुम्हाला हे जे 5 रुपयाचं नाणं आहे तर ते 5 रुपयाचं नाणं स्वच्छ धुवून त्या दुधामध्ये तुम्हाला ठेवायचं आहे आणि ही जी वाटी आहे तर ती तुम्हाला माता लक्ष्मीसमोर ठेवायची आहे.
आणि माता लक्ष्मीसमोर ही वाटी ठेवल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे, माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. तसेच महालक्ष्मी अष्टकम 16 वेळेला म्हणा, 16 वेळेला शक्य नसेल तर एक वेळेला म्हणायचं आहे. माता लक्ष्मीचा जो तुम्हाला मंत्र येतो तर तो म्हणायचा आहे किंवा लक्ष्मी मातेची कोणतीही सेवा तुम्ही करू शकता, म्हणजे कोणताही मंत्र किंवा कोणतंही स्तोत्र जे आहे तर ते तुम्ही म्हणू शकता. आणि यानंतर रात्री तुम्हाला काय करायचं आहे तर चंद्रप्रकाशामध्ये ही जी वाटी आहे तर ती आपल्याला उचलून ठेवायची आहे. म्हणजे बघा, दिवसभरामध्ये एका भांड्यामध्ये दूध घेऊन त्यामध्ये आपल्याला हे नाणं माता लक्ष्मीसमोर ठेवायचं आहे आणि रात्री जेव्हा चंद्रोदय होणार आहे तर त्यानंतर ही वाटी उचलून तुम्हाला चंद्रप्रकाशामध्ये ठेवायची आहे. आता चंद्रोदय जो आहे तर तो 6:54ला सायंकाळी होणार आहे, तर त्यानंतर तुम्ही ही वाटी चंद्रप्रकाशामध्ये ठेवू शकता आणि रात्रभर आपल्याला ही वाटी चंद्रप्रकाशामध्ये तशीच राहू द्यायची आहे. मग बघा, तुमचं जर बाहेर तुळशी वृंदावन असेल तर त्या ठिकाणी तुम्ही ठेवू शकता किंवा तुमच्या खिडकीमध्ये, तुमच्या गॅलरीमध्ये तुम्ही ठेवू शकता. आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला म्हणजे 22 जूनला सकाळी उठल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर सूर्योदय होण्या अगोदर म्हणजे सूर्य उगवण्याच्या अगोदर तुम्हाला ही जी वाटी आहे तर ती तुम्हाला घरामध्ये घ्यायची आहे. आणि या वाटीतील दूध जे आहे तर ते तुम्ही कोणत्याही फुलझाडाला घालू शकता किंवा पिंपळाच्या आवळ्याच्या झाडाला घालू शकता. आणि यामधलं जे 5 रुपयाचं नाणं आहे तर ते तुम्हाला स्वच्छ करून घ्यायचं आहे. आणि तुम्ही जी देवपूजा करणार आहात तर त्या देवपूजेमध्ये माता लक्ष्मीसमोर तुम्हाला हे जे नाणं आहे तर एक लाल कापड ठेवून त्यावरती हे नाणं ठेवायचं आहे. या नाण्याला तुम्हाला हळदी कुंकू अक्षता फूल अर्पण करायचं आहे, धूप दीपाने ओवाळायचं आहे. यानंतर पुन्हा एकदा माता लक्ष्मीला तिनं आपल्या घरामध्ये अखंड कायमचं वास्तव्य करावं म्हणून प्रार्थना करायची आहे. आणि एक दिवस म्हणजे 22 जूनचा संपूर्ण दिवस हे नाणं असंच आपल्याला माता लक्ष्मीसमोर लाल कपड्यावरती राहू द्यायचं आहे. आणि यानंतर त्या लाल कपड्यामध्ये हे नाणं बांधायचं आहे किंवा एका डबीमध्ये तुम्हाला हे जे नाणं आहे तर ते ठेवायचं आहे आणि तुम्हाला ते तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. म्हणजे कधी तर 23 जूनला तुम्हाला हे तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. तर अशा प्रकारे अतिशय साधा आणि सोपा हा लक्ष्मी प्राप्तीचा उपाय आहे. आणि हे जे 5 रुपये आहेत तर ते तुम्ही कधीही खर्च करायचे नाहीत, आपल्याला ते तसेच तिजोरीमध्ये ठेवायचे आहेत. आणि प्रत्येक पौर्णिमेला तुम्ही हा उपाय करू शकता. म्हणजे प्रत्येक पौर्णिमेला हे नाणं आपल्याला एका भांड्यामध्ये दुधामध्ये ठेवायचं आहे. दिवसभर माता लक्ष्मी समोर ठेवून पौर्णिमेच्या रात्री चंद्रप्रकाशामध्ये ठेवून त्यानंतर ते देवघरामध्ये एक दिवस ठेवून नंतर तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला हे 5 रुपये आहेत तर त्याचा उपाय करायचा आहे. आता यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला या दिवशी चंद्रप्रकाशामध्ये काही वस्तू ज्या आहेत तर त्या आवर्जून ठेवायच्या आहेत, कारण या दिवशी चंद्राचा प्रकाश जो आहे तर तो जास्त असतो आणि त्यामध्ये ज्या काही सकारात्मक लहरी आहेत तर त्यांचं प्रमाण जे आहे तर ते सुद्धा पौर्णिमेच्या दिवशी जास्त असते. तर कोणकोणत्या वस्तू आपण चंद्रप्रकाशामध्ये ठेवू शकतो?
तर तुम्हाला काय करायचं आहे, एका वाटीमध्ये दूध आणि त्यामध्ये थोडीशी साखर घालून हे चंद्रप्रकाशामध्ये ठेवायचं आहे. तासभर चंद्रप्रकाशामध्ये ठेवा आणि त्यानंतर तुम्ही प्रसाद म्हणून घरातील सर्व सदस्यांना ते देऊ शकता. यानंतर आहे ते म्हणजे आपण स्वतः पौर्णिमेच्या रात्री चंद्रप्रकाशामध्ये 10 ते 15 मिनटं बसायचं आहे. त्यामुळे काय होतं तर आपला जो काही चंद्रग्रह आहे तर तो मजबूत होत असतो. तसेच या दिवशी चंद्राची पूजा करावी, चंद्राला अर्घ्य द्यावं. आवर्जून वटपौर्णिमा असल्यामुळे पती पत्नी दोघांनी जोडीने जर चंद्राला कच्च्या दुधाचं अर्घ्य दिलं तर पती पत्नीच्या नात्यामध्ये मतभेद निर्माण होत नाहीत, त्यांच्या नात्यामध्ये गोडवा कायम राहतो आणि त्यांना वैवाहिक सुख जे आहे तर ते मिळत असते. तसेच तुमच्या देवघरामध्ये जर श्रीयंत्र असेल, गोमती चक्र असतील, तुमची जपमाळ असेल, कवड्या असतील तर या वस्तूसुद्धा तुम्ही चंद्रप्रकाशामध्ये एक पाट ठेवायचा आहे, त्यावरती लाल रंगाचं कापड अंतरायचं आहे आणि त्यावरती या वस्तू ठेवायच्या आहेत. जेव्हा आपण पौर्णिमेच्या दिवशी या वस्तू चंद्रप्रकाशामध्ये ठेवतो तर त्या वस्तूंची ऊर्जा जी आहे तर ती वाढत असते. त्यामुळे 1 तास 2 तास तुम्ही या ज्या वस्तू आहेत तर त्या चंद्रप्रकाशामध्ये ठेवू शकता.